नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. वाल्मिक तुरुंगात आहे. वाल्मिक म्हणजेच वाल्मिक कराड हा तुरुंगात आहे, मात्र त्याचे तुरुंगाबाहेरचे कारनामे चर्चेत येत आहेत. महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये वाल्मिकचं आता थेट नाव घेतलं गेलेलं आहे. यापूर्वी वाल्मिकवर संशय अधिक होता, तो आता अधिक गहिरा झालाय. ताज्या प्रकरणामध्ये हाती आलेली एक ऑडिओ क्लिप नवा वाद निर्माण करते. त्यातही मुद्दा आहे तो म्हणजे हत्येतल्या क्रूरतेचा. संतोष देशमुख यांची हत्या करताना जी क्रूरता दाखवली गेली त्यामुळे अख्खा महाराष्ट्र हादरला. तसाच काहीसा तपशील महादेव मुंडे यांच्या हत्येच्या निमित्तानं समोर येतोय आणि महादेव मुंडे यांच्या हत्येच्या वेळची क्रूरता ही अधिक भयावह आहे असंच वाटतंय. हे सगळं खरंच भयानक आहे. कुख्यात वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्या प्रकरणात तुरुंगात आहे, मात्र त्याच्या नावानं एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. ती ऑडिओ क्लिप आम्ही आपल्याला ऐकवतोय. अर्थात ही ऑडिओ क्लिप ही या क्षणाला जय महाराष्ट्रकडून पुष्टी केली गेलेली नाही, मात्र ती एका पीडित व्यक्तीनं स्वतःहून समाज माध्यमात दिली असल्यानं आणि आत्ताच्या बातमीत तिचा दखल घेण्यापात्र एक भूमिका असल्यानं ती आम्ही आपल्याला दाखवत आहोत.
पैसे दे रे पैसे. अरे आता सगळ्यालाच घेतो मधी. मध्ये आहे, सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू, कडीचा मार. हा, सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. पैसे दे रे पैसे. अरे आता सगळ्यालाच घेतो मधी. मध्ये आहे, सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू, कडीचा मार. हा, सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. पैसे दे रे पैसे. अरे आता सगळ्यालाच घेतो मधी. मध्ये आहे, सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू, कडीचा मार. हा, सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
विशेष म्हणजे या प्रकरणात जी क्रूरता सांगितली जाते तीही लक्षात घ्यायला हवी. बीडमध्ये माणसं मारणं हा उद्योग झालाय की काय असा प्रश्न या निमित्तानं तुम्हाला पडेल.
महादेव मुंडे पण प्रकरणामध्ये महादेव मुंडेला मारलं वाल्मिक कराडने, त्याच्या सहकार्याने इगो प्रॉब्लेम म्हणून मारलं. मांसाचा तुकडा घेऊन आले वाल्मिक कराड, मांसाचा तुकडा आणि समोर ठेवला इतिहास. कितीतरी लोक असे 2-3 लोक आमच्या पुढे मारले. हा वाल्मिक कराड कोणत्या पक्षाचा नव्हता, कोणत्या जाती धर्माचा नव्हता, कोणत्या संघटनेचा नव्हता. हा म्हणजे राक्षसी वृत्तीचा नीच माणूस होता आणि हकीकत आहे. आणि अजून काय रेकॉर्डिंग, आता हे जे भक्त त्यांचे आहेत हो अण्णा अण्णा, त्या वाल्मिक कराडच्या समर्थकांना मी काय फोटो व्हिडिओ क्लिप देणार आहे, त्यांना दाखवणार आहे, घरात लावा तुमच्या, त्यांच्या आई वडिलांनी पाहिले पाहिजे त्या क्लिप व्हिडिओ, तेव्हा त्यांना वाल्मिक कराड लक्षात येईल वृत्ती किती वाईट आहे.
वाल्मिकचे तसं पाहायला गेलं तर आतापर्यंत अनेक कारनामे याआधीच समोर आले आहेत, पण लोकांकडून पैसे उकळण्याचा त्याचा धंदा कसा चालायचा तेही आता समोर येत आहे. बांगर या पीडितानं जी कहाणी सांगितली आहे ती खरोखरच अंगावर शहारा आणणारी आहे. अशा प्रकारे अनेकांकडून पैसे वसूल केले जायचे, वसूल केलेले पैसे दाबून ठेवले जायचे, कुणी फार काही आडवा जायचा प्रयत्न केला तर त्याला बडवलं जायचं किंवा प्रसंगी थोडेफार पैसे परत देऊन त्याची बोळवण केली जायची असं बांगर सांगतो.
एका दलित कुटुंबाला, आपल्यातल्या कुटुंबाला वाल्मिक कराडने किती वाईट प्रकारे त्रास दिला. नवरा बायकोला त्यांना मी सहकार्य केलं, त्यांना टक्केवारी त्यांच्याकडूनच पैसे घेतले, तुम्हाला टक्केवारी कामं देतो म्हणून त्यांच्याकडून टक्केवारी घेतली. 5-6 महिन्यानंतर ते कुटुंब पैसे वापस देईना म्हणून वाल्मिक कराडने त्यांना बोलून 5 लाख दिले. मी म्हणलं अण्णा तुम्ही पैसे घ्यायचे कशाला, लोकांना देणं होत नाही तर. हो देतो म्हणले, त्यांचे 5-25 घेतले, त्याचे 5 देतो. 5 लाख रुपये दिले त्यांना. आणि नंतर लगेच त्यांच्यावर परत येऊन सिरसळायला निघले का तिकडे त्यांना पकडलं, FIR नाही काय नाही, नुसतं एका साधा अर्ज दाखल केला आणि त्याच्यामध्ये ते कुटुंब त्रास दिला. 2-3 दिवस तसेच बसविले, वाल्मिक कराडच्या ऑफिसला बसविले, घडी क्रेशरवर बसविले, असा बऱ्याच प्रकारे त्या कुटुंबाला त्रास दिला.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जेव्हा वाल्मिकवर आरोप झाले त्यावेळेला राज्यामध्ये वंजारी विरुद्ध मराठा असा वाद उभा केला गेला. वाल्मिक हा वंजारी समाजाचा आहे म्हणून ठराविक समाजानं त्याच्या विरोधात सर्वाधिक काहूर माजवलं असं त्यावेळेला वाल्मिकचे समर्थक सांगत होते. मात्र वाल्मिकनं स्वतःच्याच जातीतल्या माणसांनाही सोडलेलं नाही आणि त्यांच्यावरही अत्यंत निर्घृण असे अत्याचार केलाय हे वारंवार समोर येत आहे. ताज्या घटनाक्रमामध्ये सुद्धा या संपूर्ण प्रकरणात काही वेगळं घडतंय असं नाही. बाळा बांगर काय सांगतोय नीट ऐका.
मी पहिला व्यक्ती आहे ज्या मीडिया पुढे बोलतोय. मी 1 वर्षापूर्वी वाल्मिक कराड सोबत हे केलेली आहे, म्हणजे 1 वर्षापेक्षा जास्त झाला असेल, त्याच्या विरोधात काय म्हणतात त्याला बंडखोरी केलेली आहे. पण हे आमच्यावर कशा केस झाल्या, खोट्या काय झाल्या, ह्याच्यात कोणते अधिकारी होते, फिर्यादी होते, एवढं सांगन. एक उदाहरण देतो, मार्केट कमिटीची पाडोद्याच्या फर्जी केस 18 ते 19 सप्टेंबर रोजी 2 वाजता रात्री माझ्या वडिलांवर गुन्हा दाखल केला. ते ऑडिटर येत नव्हता केस टाकायला, त्याला पोलिसांनी बंदूक लावून वाल्मिक कराडच्या मनावर आणलं होतं.
आज जो बाळा बांगर समाज माध्यमात आला, वृत्तवाहिन्यांच्या समोर आला, तो एकेकाळी या वाल्मिकचा समर्थक होता, कार्यकर्ता होता, सहकारी होता असंही तो मान्य करतो. दरम्यान बीडच्या वादग्रस्त पार्श्वभूमीवर संतोष देशमुख हत्येच्या अनुषंगानं वाल्मिकचे कारनामे समोर आले. विष्णू चाटेच्या कबुलीमुळे हे सगळं उलगडलं. तपास यंत्रणेनं वाल्मिकच्या खंडणीखोरीचा तपासही कठोरपणे केलेला आहे आणि म्हणूनच आत्ता जे प्रकरण बाळा बांगरनं समोर आणलंय त्यातली खंडणीखोरी ही विशेष महत्वाची बाब आहे. तपास यंत्रणांनी चाटे याच्या कबुलीच्या आधारे खंडणीचा माग काढला आहे. त्यांना याद्वारे पुढचा तपास करणं सोपं पडलं. वाल्मिक खंडणी कुणासाठी मागत होता हे सुद्धा तपासाच्या पुढच्या भागात आहे आणि तशा मार्गाने तपासही झालाय. खंडणीचा पैसा कुठे आणि कुणासाठी वापरला जायचा हे सुद्धा तपासलं गेलेलं आहे. वाल्मिक वसूल करत असलेल्या खंडणीचा पैसा ही बेहिशोबी मालमत्ता मानली गेली आहे आणि त्याच्या अनुषंगानेही कारवाई होतीये. खंडणीच्या पैशातून खरेदी झालेली संपत्ती कुठे कुठे आहे ती लक्षात घेतली गेली आहे आणि ती जप्तही होणार आहे. खंडणी वसुलीचं प्रकरण संघटित गुन्हेगारीच्या स्वरूपात मोजलं गेलंय. इतकंच नाही तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुद्धा संघटित टोळीच्या गुन्हेगारांवर लागणारे मकोकाचे कलम लागण्यात आले आहे. संघटित टोळीच्या गुन्हेगाराला किमान 3 वर्ष किंवा जन्मठेप होऊ शकते आणि या प्रकरणात सुद्धा तशीच अपेक्षा आहे. खंडणीच्या वसुलीच्यासाठी ज्यांनी सांगितलं ते सुद्धा भविष्यामध्ये तुरुंगात जाऊ शकतील. आत्ताच्या घडीला वाल्मिक जिथे आहे तो तिथूनही त्याचे जे कोणी आका आहेत त्यांना त्रास देतोय, त्यांना छळतोय आणि तपास यंत्रणांनी आपले एक एक पाऊल मोजून पुढे टाकलं तर निश्चितच वाल्मिकचे आका आणखी अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही. विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.